उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना एक अशी गुड न्यूज दिली आहे ज्यामुळे लाडक्या बहिणींची संक्रांत आजच साजरी होणार आहे. मकर संक्रांतीनिमित्त तीन भेटवस्तू लाडक्या बहिणींना महायुती सरकारतर्फे मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. आणि ज्या महिलांना जानेवारी महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे त्यांच्याकरिता एक मोठी गुड न्यूज पुढे आलेली आहे. पण मित्रांनो, सरसकट सगळ्याच महिलांना हे पैसे मिळणार नाहीये. आज काही ठराविक महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. कारण मित्रांनो, पैसे वाटपांकरिता महायुती सरकारने तीन टप्प्यांमध्ये जिल्ह्यांची वर्गवारी केली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये जे जिल्हे असतील त्यांनाच पैसे वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्यामध्येच एकवीसशे रुपये अधिक पंचवीसशे रुपये आणि अधिक दोन लाख इतका निधी बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. आता इतके पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कसे काय जमा होणार ते जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता हा एकवीसशे रुपयांचा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. त्यानंतर पंचवीसशे रुपये कशाचे हा प्रश्न तुम्हाला पडणे साहजिक आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांना अन्नपूर्णा योजनेचे पैसे अद्याप मिळणे बाकी आहे, ज्यांना मागील वर्षी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आचारसंहिता लागू झाल्या कारणाने तीन गॅस सिलेंडरची सबसिडी मिळू शकलेली नाहीये, मात्र त्यांनी दोन प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे गॅस सिलेंडरचे कनेक्शन स्वतःच्या नावे त्यांनी करून घेतले आहे आणि सोबतच गॅस एजन्सीमध्ये जाऊन ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. मात्र पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाल्या कारणाने त्यांना पैसे यायचे राहून गेले. तेव्हा अशा सर्व लाडक्या बहिणींकरिता एक गुड न्यूज पुढे आलेली आहे. अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी महिलांना लवकरच जानेवारी महिन्याच्या हप्त्यासोबतच तीन गॅस सिलेंडरची सबसिडी देखील मिळणार आहे. तेव्हा अशा महिलांना एकवीसशे रुपये अधिक अडीच हजार रुपये म्हणजे एकूण छेचाळीसशे रुपये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, वीस लाख महिलांना ज्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत त्यांना घरकुल योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांपर्यंतचे अनुदान घर बांधकामासाठी शासनातर्फे मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण सहा हप्ते मिळालेले आहेत. जुलै महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंतचे सहा हप्ते म्हणजेच एकूण नऊ हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आता जानेवारी महिन्याचा म्हणजेच सातवा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. परंतु ह्या नवीन यादीमध्ये बारा जिल्ह्यांचा समावेश करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे आणि ह्याकरिता तीन बँकांना प्राधान्य देण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. तेव्हा मित्रांनो, हे जिल्हे कोणते आणि कोणत्या तीन बँकांना प्राधान्य देण्यात आले आहे ते लगेच आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, योजनेच्या निधी वाटपाकरिता पहिल्या टप्प्यामध्ये एकूण बारा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, Maharashtra त एकूण सहा प्रादेशिक विभाग आहेत आणि प्रत्येक प्रादेशिक विभागातून दोन जिल्ह्यांना निवडण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. मित्रांनो, अमरावती प्रादेशिक विभागाबाबत बोलायचं झालं तर अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ह्या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र ह्या पाच जिल्ह्यांपैकी वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभागात एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव आणि परभणी यांचा समावेश आहे. मात्र या आठ जिल्ह्यांपैकी महायुती सरकारने ह्यातील हिंगोली आणि परभणी ह्या दोन जिल्ह्यांची निवड केली आहे. त्यानंतर नागपूर विभागाबाबत बोलायचं झालं तर ह्या विभागामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र पहिल्या टप्प्याकरिता महायुती सरकारने गोंदिया आणि भंडारा ह्या दोन जिल्ह्यांची निवड केली आहे. कोकण विभागामध्ये सहा जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर इत्यादी जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र त्यापैकी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या दोन जिल्ह्यांना महायुती सरकारने पहिल्या टप्प्याकरिता निवडले आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र त्यापैकी सातारा आणि कोल्हापूर ह्या जिल्ह्यांची पहिल्या टप्प्याकरिता निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता राहिला नाशिक विभाग, तर या विभागामध्ये अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक इत्यादी जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र ह्यांपैकी नाशिक आणि नंदुरबार ह्या जिल्ह्यांचा समावेश महायुती सरकारने पहिल्या टप्प्याकरिता केला आहे. मित्रांनो, अद्याप महायुती सरकारने दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली नाही आहे. मात्र ती जशी जाहीर केली जाईल तसेच त्याबाबतचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्की भेटेल. मित्रांनो, आता त्या तीन बँकांबाबत जाणून घेऊया ज्यांना निधी वाटपाकरिता महायुती सरकारने प्राधान्य दिले आहे. मित्रांनो, पहिली बँक आहे इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक म्हणजेच पोस्टाची बँक, दुसरी बँक आहे I C I C I bank आणि तिसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. मित्रांनो, ह्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. याशिवाय काही बँका म्हणजे H D F C bank, bank of Baroda, Union Bank, Bank of Maharashtra, Canara Bank. तर मित्रांनो, ह्या बँकांमध्ये जरी देखील तुमचे खाते असेल तरी देखील तुम्हाला टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही. जसा निधी शासनातर्फे ह्या बँकांमध्ये जमा होईल तसे लगेचच पैसे तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येतील. फक्त अट हीच आहे की तुमचे डीबीटी इनेबल असले पाहिजे. थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेकरिता आधार कार्डाचे सीडिंग आवश्यक असते. ती प्रक्रिया जर तुम्ही पूर्ण केलेली असेल तर लगेचच पैसे तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येतील. मित्रांनो, ह्यानंतर लाडकी बहीण योजनेविषयीची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे कृषी मंत्री कोकाटेंनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. कारण मित्रांनो, सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला निकषाची कात्री लागणार असल्याचं बोललं जात आहे. त्यावर त्यांनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलांनी स्वतः ठरवावं असे त्यांनी म्हटले आहे.
मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार की नाही याबाबत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं विधान केलं आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलांनी स्वतःच ठरवायचं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले की एका वेळी दोन्ही योजनांचा लाभ घेता येत नाही आणि हा नियम आहे. त्यामुळे महिलांनी हा निर्णय घ्यायचा आहे की त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घ्यायचा हे त्यांचं त्यांनीच ठरवायचं आहे. मात्र दोन्हीपैकी एका योजनेत महिलांनी सहभाग नोंदवावा असे कोकाटे यांनी स्पष्ट केले. ते म्हणाले की सरकारच्या योजनेत एका माणसाला दोन योजनांचा फायदा घेता येतो का, तर नाही घेता येत. एक शेतकरी एकाच जमिनीवर दोन बँकेकडून कर्ज घेऊ शकतो का, तर तो नाही घेऊ शकत. मग जे नियम इतरांना आहेत तेच नियम या ठिकाणीही लागू होतील, आता योजना वेगळ्या असल्या तरीही. अन्यथा दोन्ही योजनांचा लाभ महिला घेऊ शकतील अशा प्रकारचा जी आर सरकारला काढावा लागेल. मित्रांनो, ह्याप्रमाणेच अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा होणार ह्या प्रकारची अपडेट देखील पुढे आलेली आहे. कारण धुळ्यामध्ये एका महिलेने सरकारी योजनेचा दोन वेळा लाभ घेतल्याचे चौकशीत आढळल्याने ह्या महिलेकडून पैसे परत घेण्यात आले आहेत. मित्रांनो, ही एक अत्यंत धक्कादायक अपडेट पुढे आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये योजनेचे निकष डावलून लाभ घेतलेल्यांवर कारवाई सुरू झाली आहे. यानुसार धुळे जिल्ह्यामध्ये एका लाभार्थीला मिळालेले साडेसात हजार रुपये सरकारच्या तिजोरीमध्ये पुन्हा जमा करण्यात आले आहेत. मित्रांनो, ह्याखेरीज अजून एक धक्कादायक अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी पुढे आलेली आहे. धुळे तालुक्यातील नकाने गावातील एका महिलेचा आणि तिच्या कुटुंबाचा प्रामाणिकपणा समोर आला आहे. नकाने गावातील रहिवासी असलेल्या एका महिलेच्या मुलाच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्यानंतर सदर महिलेने आणि तिच्या मुलाने हे पैसे शासनाला जमा केल्याचा प्रकार समोर आला आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या आईच्या आणि तिच्या मुलाच्या प्रामाणिकपणाचे कौतुक सर्वत्र केले जात आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स. अशाच प्रकारच्या अपडेट्स मिळवण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.